दाजी, ओ दाजी, मला एक प्रश्न पडलाय.
काय?
की वारी म्हणजे नेमकं काय आणि इतकी लोक वारीला का जातात?
अरे वारी म्हणजे ज्ञान, भक्ती आणि कर्म यांचा संगम. वारी म्हणजे शरीरासोबत मनालाही शुद्ध करणारा एक निर्मळ प्रवाह आहे. वारी म्हणजे त्या विठ्ठलाने आपल्याला दिलेली हाक आहे आणि आपण त्याला दिलेली साद.
वा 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 दाजी, आयला गावाकडे राहून लईच नॉलेज मारायला लागलाय तुम्ही. पण एवढं नॉलेज आलं कसं तुम्हाला?
आलं कसं म्हणजे आमचे गुरु हभप सचिन महाराज पवार यांच्याकडून मला हे ज्ञान मिळालं.
त्यांना सगळं माहिती आहे
सगळं माहिती. हा,
आयला जाऊया का मग त्यांच्याकडे आपण?
भेटायचं?
हो.
चल गुरूंना भेटू आपण. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, हा माझा मेव नाही.
हो.
तसं लय बेशिस्त आहे बरं का.
दाजी, अहो काय बोलताय
नाही ते पण वारीत आल्यावर ह्याला शिस्त लागली बरं का. आणि ह्याला लय काही काही प्रश्न पडतात.
हा, म्हणजे महाराज, म्हणजे माझा प्रश्न असा आहे की वारी म्हणजे काय आणि वारी कधी सुरू झाली?
यांनी सांगितलं तुम्ही बेशिस्त आहे, मात्र तुम्ही लय शिस्तीचा प्रश्न विचारलाय पहिलाच. हा लय नेमका प्रश्न आहे.
बघितलं दाजी.
खोटं बोलताय तुम्ही, असं काही नाही. वारी म्हणजे येरझाऱ्या मारणं. वारी शब्दाचा अर्थ काय? येरझाऱ्या मारणं म्हणजे वारी. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे देव आहे, खंडोबा आहे, आंबाबाई आहे.